श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घरात कापूर आणि धूप जाळल्याने काय घडते? फक्त एक उपाय सुख आणि समृद्धीसाठी अंगारकी चतुर्थीला नक्की करा. जर तुम्हाला घरात सुख, शांती, भरभराटी, संपत्ती आणि लक्ष्मीची नेहमीच साथ हवी असेल तर अंगारकी चतुर्थी किंवा श्रावणातील अंगारकीला कापूर आणि धूप जाळणे तुमच्यासाठी एक मोठा वरदान ठरू शकतो. अंगारकी चतुर्थीचे महत्त्व आणि परिचय. काय असते अंगारकी चतुर्थी? श्रावण महिन्याच्या अंगारकी चतुर्थीला खूप मोठं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. अंगारकी म्हणजे त्या दिवशी मंगळवार, अंगार आणि चतुर्थी तिथीचा योग होतो, जो ग्रह नक्षत्रांच्या दृष्टिकोनातून अतिशय शुभ मानला जातो. घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्याचा, नकारात्मक शक्तींना नष्ट करण्याचा आणि लक्ष्मी देवीच्या कृपेचा अनमोल दिवस म्हणून याला पाहिले जाते. हिंदू शास्त्रानुसार अंगारकीला केलेले कोणतेही शुभकार्य फलदायी ठरते. श्रावण महिन्याला भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान विष्णू यांची विशेष पूजा केली जाते. या महिन्यातील अंगारकी चतुर्थीला जेव्हा आपण कापूर आणि धूप जाळतो तेव्हा त्याचा प्रभाव अतिशय गहन असतो. घरातील अंधार, अज्ञान आणि नकारात्मक ऊर्जा जळून निघते आणि सकारात्मकतेचा प्रकाश घरात पसरतो. कापूर आणि धूप जाळण्याचा धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय महत्त्व काय? कापूर हा पवित्र पदार्थ मानला जातो, ज्याचा उपयोग अनेक धार्मिक विधींमध्ये शुद्धीकरणासाठी होतो. धुपाचे धूप मन, मस्तिष्क आणि वातावरण शुद्ध करतो. वास्तुशास्त्रानुसार घरात धूप आणि कापूर यांचा वापर केल्याने वाईट ऊर्जा तुटते आणि शुभ ऊर्जा येते. कापुराचा धूर घरातील अंधकारमय ठिकाणी जाऊन नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो. धूप वातावरणातील विषारू वायू कमी करते, ज्यामुळे घरातील लोकांचे आरोग्य सुधारते. वास्तुशास्त्रानुसार कापूर आणि धूप घराच्या मुख्य दरवाजाजवळ आणि देवघरात जाळल्याने आर्थिक समृद्धी होते. धुपाच्या धुराने वाईट आत्म्यांना आणि दुष्ट शक्तींना घरात प्रवेश करणे अशक्य होते. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्याची प्रक्रिया. घरातील नकारात्मक ऊर्जा ही अनेक कारणांनी वाढू शकते. वादविवाद, मानसिक तणाव, अपशब्द, दोषयुक्त वास्तू, कडक वातावरण, आजार, व्याधी अशा अनेक गोष्टी. कापूर आणि धुपाच्या धुराने ही ऊर्जा स्वच्छ होते. घरातील प्रत्येक खोलीत धूप जाळल्याने नकारात्मकता कमी होते. घरातील लोकांचे मन प्रसन्न होते, त्यामुळे घरात प्रेम, एकता वाढते. मानसिक शांती आणि आरोग्य सुधारण्यास मदत होते.
घरातील भांडणं, वाद कमी होऊन शांती पसरते. दारिद्र्य आणि गरिबी घरातून दूर होण्याचे रहस्य काय? कापूर आणि धूप जाळल्याने दारिद्र्य आणि आर्थिक अडचणी घरातील नकारात्मक ऊर्जेमुळेही येतात. जेव्हा घरात नकारात्मकता असते तेव्हा धनाचे प्रवाह बंद पडतात. या नकारात्मकतेला दूर करण्यासाठी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी कापूर आणि धूप जाळणे अत्यंत प्रभावी उपाय आहे. या दिवशी कापूर व धुपाने घरात धनवृद्धीची ऊर्जा वाढते. लक्ष्मी देवीचे आशीर्वाद अधिकाधिक प्राप्त होतात. नकारात्मक ऊर्जा दारिद्र्याच्या अडथळ्यांना तोडते. त्यामुळे घरातील आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी वाढते. घरात भरभराट, बरकत आणि प्रगती कशी येते? घरात जेव्हा सकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा आर्थिक प्रगती स्वाभाविकच होते. अंगारकी चतुर्थीला कापूर आणि धूप जाळल्याने घरातील सकारात्मक वाइब्स वाढतात. त्यामुळे आर्थिक व्यवहार सुरळीत होतात. व्यवसाय, नोकरी किंवा शेतीमध्ये भरभराट होते. नवीन संधी मिळतात आणि अडथळे मात्र कमी होतात. घरातील सर्व लोकांची जीवनशैली सुधारते आणि घरात समाधान येते. आता पैसे टिकवण्यासाठी घरात करावयाचे अजून काही उपाय. घरात पैसा टिकवण्याचा अर्थ म्हणजे खर्च आणि बचत या दोन्हींचा समतोल राखणे. घरात पैशाची ऊर्जा टिकवण्यासाठी काही महत्त्वाचे नियम आहेत. घराच्या मुख्य दरवाजाजवळ कापूर आणि धूप नियमित जाळा. पैशांच्या ठिकाणी संकलन ठिकाण, अलमारी, धूप हे जाळल्याने पैशाची ऊर्जा स्थिर राहते. दररोज सकाळी पैसा आणि आर्थिक दस्तऐवज स्वच्छ करा. घरात मीठ ठेवणे धनवृद्धीसाठी फायद्याचे असते. वास्तुशास्त्रानुसार उत्तर किंवा पूर्व दिशेकडे लक्ष द्या, कारण ती दिशा संपत्तीशी जोडलेली आहे. चारही दिशांनी पैसा आणि संपत्ती घरात आकर्षित करण्याचे उपाय. पहिली दिशा म्हणजे पूर्व दिशा. येथे तुलसीचे झाड किंवा पान ठेवा. पूर्व दिशेने घराचा मुख्य दरवाजा असल्यास दरवाजाजवळ कापूर जाळणे शुभ ठरते, अधिक फलदायी ठरते. दुसरी दिशा आहे दक्षिण दिशा. दक्षिण दिशेतील कोपऱ्यात तांब्याच्या भांड्यात कापूर ठेवा. दक्षिणेला लक्ष्मीची मूर्ती ठेवल्यास घरात समृद्धी वाढते. तिसरी दिशा म्हणजे उत्तर दिशा. उत्तर दिशेला मीठ ठेवल्यास आर्थिक स्थैर्य टिकते. पैशांचा ठेवा ठेवणे शुभ असते.
चौथी दिशा पश्चिम दिशा. पश्चिमेला स्वच्छ पाणी ठेवण्याचा सवय करा. येथे हलक्या रंगाचे फर्निचर ठेवल्यास आर्थिक स्थैर्य वाढते. अंगारकी चतुर्थीला जपावयाचा मंत्र आणि करायची पूजा पद्धती. पूजा सुरू करताना ओम लक्ष्मी नमः आणि मंत्र 108 वेळा हा मंत्र जपावा. कापूर आणि धूप जाळताना लक्ष्मी देवीची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. मंदिरात फुले, नैवेद्य आणि दिवा लावा. संपूर्ण घर स्वच्छ धुवा आणि देवघरातील वस्तू व्यवस्थित ठेवा. घरातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन शुभता वाढवणारे वर्तन करावे. घरातील लक्ष्मी स्थिर होण्यासाठी महत्त्वाचे नियम आणि सवयी. नंबर 1, घरातील जुनी व न वापरण्यायोग्य वस्तू वेळोवेळी घरातून बाहेर काढा. नंबर 2, घरात स्वच्छता आणि सुव्यवस्था राखा. नंबर 3, नियमित देवपूजा करा आणि देवाचे आभार व्यक्त करा. नंबर 4, सकारात्मक विचार करा आणि सतत प्रेम आणि सहकार्य जोपासा. नंबर 5, अंगारकी चतुर्थीच्या दिवशी कापूर आणि धूप जाळण्याचा नियम कायम लक्षात ठेवा. मित्रांनो, अंगारकी चतुर्थीला या सोप्या पण गुप्त उपायांना अंमल करा आणि पहा तुमच्या घरात कशी नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन लक्ष्मीची कृपा सतत राहते. तुमच्या कुटुंबात सुख, संपत्ती आणि भरभराट वाढेल. एकदा नक्की आजमावून पहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.